पैठण तालुक्यातील आडगाव जावळे शेतशिवारात राजरोसपणे रात्री बेरात्री अवैध डब्बर उत्खनन सुरू असून महसूल आणि पोलीस प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप येथील ग्रामस्थ करत आहेत.
विशेष म्हणजे रात्रीच्या वेळी अंधारात गौण उत्खनन करू नये असा शासनाचा नियम आहे. मात्र या नियमाला न जुमानता राजरोसपणे मध्यरात्रीच्या वेळी उत्खनन सुरू आहे. कंपनीने दिवसा उत्खनन करावे, रात्रीला करू नये असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. महसूल विभागाचे मंडळ अधिकारी, तलाठी, पोलीस प्रशासनाच्या सहकार्याने गेल्या पाच वर्षापासून या ठिकाणी राजरोसपणे रात्रीच्या वेळी अंधारात डब्बर उत्खनन करून वाहतूक करताय. ग्रामस्थांनी यापूर्वी छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्त तसेच जिल्हाधिकारी यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रार केली आहे. मात्र जिल्हा महसूल विभागाने कुठलीही कारवाई केली नाही. त्यामुळे गावकऱ्यांमधून संताप व्यक्त केला जातोय. या बेकायदेशीर उत्खनन करताना कंपनी बोर ब्लास्ट घेत असल्याने ब्लास्टिंगच्या मोठमोठ्या आवाजामुळे ग्रामस्थ भयभीत होतात. या आवाजामुळे गावातील घराच्या भिंतींना तडे जात आहेत. महसूल विभागाने कंपनीने केलेल्या उत्खननाचे मोजमाप करून योग्य कारवाई करावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. रात्रीच्या वेळी अंधारात होत असलेले उत्खनन बंद करावे असे ग्रामस्थ अप्पासाहेब गोरडे यांचे म्हणणे आहे. Gautam Bankar, M C N news, Paithan.
Adgaon Jawale येथील बाप्पासाहेब गोरडे, आडगाव जावळे येथील जे के खडी क्रेशर हा रात्री बेकायदा उत्खनन करीत आहे. हा क्रेशर चालक पाच वर्षापासून उत्खनन करतो. उत्खनन रात्री हजारो ब्रास डब्बर चोरून काढतो. त्यानंतर याची तक्रार माननीय विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे रीतसर केलेली आहे. माननीय जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे केलेली आहे, पण या प्रशासनाने कुठलीही ठोस कारवाई केलेली नाही. या स्टोन क्रेशरवर कायदेशीर कारवाईचे तात्काळ पाऊल उचलावे प्रशासनाने, ही नम्र विनंती.
काय त्रास होतो तुम्हाला त्यावर?
गावातील व्यक्तींना झोपा येत नाही, रातभर वाजते, ब्लास्ट करते, वीस वीस फुटाचे ब्लास्ट गावात बोर ब्लास्ट करते, वीस वीस फुटाची, पूर्ण गाव हादरत त्याने. भयानक त्रास आहे गावाला.
प्रशासन काहीच दखल घेत नाही.
प्रशासन कुठलीही दखल घेत नाही. प्रशासनाला वेळोवेळी तक्रार केली, पुराव्यासहित केलेली, तरी प्रशासन दखल घेत नाही.